जर आत बोललो नसतो, समजा बोललो आणि मग मी जर वापस आलो असतो चार भिंतीच्या आत, तर मग म्हणायचं ह्यो गद्दार आहे. हे लोक हे कसे आरड देत नुसत्या पोरांना घोषणा दिल्या तरी त्यांची पातळ झाली. बघा, ओपन आणि फेपन मायापाशी काय नाही. बरं हां, बरं केली चार भिंतीच्या आत, काय केलं? कायदाच आणला ना. आणि ओपन केल्यास तरी काय आणायचं होतं? कायदा. मला एक साधी गोष्ट कळत नाही की तुम्ही चार भिंतीच्या आत आहेत का व्यासपीठावर आहेत, यापेक्षा तुम्ही व्यासपीठावर आंतरवालीच्या आत, इथं व्यासपीठ आहे का नाही? आणि इथं गाऱ्यात कुठं थांबत आणि इथं इथं लाखानं पोरं ते अधिकारी भ्यायला लागले ना बाहेर यायला, ते डायरेक्ट म्हणजे बाबा आम्ही नाही येत मग बाहेर म्हणल्यावर. मी तर सांगितलं होतं व्यासपीठावर चर्चा करायची. अधिकाऱ्यांना काय असतं, एक प्रतिष्ठा असते, त्यांचं एक स्टेटस असतं त्या पदाचं, त्यांना पब्लिकमध्ये नाही येत आहेत. मंत्र्याचं ठीक आहे, त्यांचा मंत्री का एखादा नाही. त्यांना म्हणलं मी आपण इथं चर्चा नाही करत, ते म्हणले आम्ही चर्चा नाही, आम्ही चाललोत माघारी. हे लोक हे कसे आरड देत नुसत्या पोरांना घोषणा दिल्या तरी त्यांची पातळ झाली. महत्त्वाचं सांगायचं राहिलं म्हणजे त्याच्यासाठी मग ते चार भिंतीच्या आत नाही म्हणता येणार त्याला. मलाही बी पाठापाठ येतोय मी दर दिवस, त्याच्यामुळं मलाही थंडी सहन होत नाही. मग आताच चर्चा करायचं होतं आम्ही त्यात, परंतु बाहेर येऊन लगेच समाजाच्या पोराला सांगायचं होतं असं ठरलं आहे. पुन्हा आत जायचं होतं, पुन्हा समाजाच्या पोराला सांगायचं होतं असं ठरलं. परंतु चार भिंतीच्या आतसुद्धा विषय सगळ्या सोयऱ्यांचाच होता, बाहेरसुद्धा मराठ्यांसाठी कायदा पारित व्हावा यासाठीच होता. व्यासपीठावर पण तेच मराठ्यांना माहीत होतं चार शब्द आहेत, चारही शब्दासाठीच आमचा प्रयोग सुरू होता. मग आत असूनच बाहेर असू, आत जरी बोललो तरी कायदाच घेऊन आलो. जर आत बोललो नसतो, समजा बोललो आणि मग मी जर वापस आलो असतो चार भिंतीच्या आत, तर मग म्हणायचं ह्यो गद्दार आहे, कायदाच घेऊन आलो ना, चार भीतीत राह नाही तर पाच भीतीत राह, कायदाच घेऊन आलोत ना. मग पळून निसटून गेला, मग म्हणायचं याने गद्दारी केली. तिथंच आहे सगळ्या सोबत आलो, सगळ्या ओपन परत व्यासपीठावर सांगितलं मुख्यमंत्री साहेबांनी दोन उपमुख्यमंत्री जबाबदारी ही कायदा टिकवण्याची, गुलालाचा अपमान झाला नाही पाहिजे. हे बोलला नसता म्हणून चार भीतीच्या आत काही खाल्ल्यावर पहिलं प्रमाणपत्र मिळालं की विजयाचा गुलाल आणणार आहे, महाराष्ट्रातला सगळाच मराठा आणणार आहे. तर एक मात्र खरं आहे, पाठीमागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस कायदा पारित नव्हता, यावेळेस कायद्याचा पारित करण्यासाठीचा अध्यादेश अधिसूचना निघाल्या. महाराष्ट्रातला मराठा समाज गोरगरिबांच्या लेकरं ताकदीनं करोडोच्या लाखाच्या संख्येनं मुंबईत घुसले, शांततेत गेले आणि शांततेत आरक्षण घेऊन आले. आरक्षण आणणं म्हणजे आरक्षण मिळवण्यासाठी जो कायदा आवश्यक होता सगळ्या सोयऱ्यांचा, तो मात्र मराठ्यांच्या पोराने आणलाय. हे काही जण म्हणतात ना काय हाताला लागलं, 70 वर्षात काय होतं, काय मिळालं मुंबईत जाऊन, हे मिळालंय. तुम्हाला काय पोटदुखी असेल मला माहीत नाही, परंतु 70 वर्षात ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी कायदाच नव्हता. तर म्हणून सगळे सोयऱ्यांच्या नावाखाली आपण ज्यांच्या नोंदी नाहीत ओबीसी आरक्षणातल्या त्यांच्यासाठी कायदा आणला आहे. काय मिळालं तर हे मिळालं आहे. गोरगरीब करोडो मराठ्यांचं या कायद्यापासून कल्याण होणार, इतका मोठा कायदा आहे.